तर आता आपण यामध्ये एव्हरेस्टचा शाही बिर्याणी मसाला घालून घेऊया. तुम्हाला जेवढा वाटेल तेवढा तुम्ही घाला. वाव, लाईन आली. हाय, हॅलो, नमस्कार. मी कल्याणी तुमच्या सर्वांचं आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व मजेत असणार. तर मी आज ब्लॉग घेऊन आलेली आहे. आता पहिला तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा मला नक्की. आणि दुसरासुद्धा ब्लॉग आलेला आहे, नक्की बघा कशी पावसाने कार्यक्रमामध्ये धुमाकूळ केली. तर नक्की सर्वांनी बघा आणि कमेंट करून सांगा कसा वाटला. सो आज मस्त वेदर आहे, तर तुम्ही बघू शकता. हे बघा, तर छान असं खूप छान वातावरण आहे. आज पाऊस वगैरे काहीच नाही. तर मी विचार करत होते काय बनवा काय बनवा, मग विचार आला की मस्त बिर्याणी बनवा सोयाबीन टाकून, खूप छान लागते. तर मी दाखवणार तुम्हाला कशा प्रकारे आज मी बिर्याणी बनवणार आहे आणि खूप इझी आहे बनवणं. तर चला बनवायला सुरुवात करूया. तर चला मी आता तुम्हाला बासमती राईस कोणता आहे तर दाखवते. चला पटापटा आपण काढून घेऊया. तर हा बघा, मी हा राईस घेणार आहे आपला बिर्याणी करायसाठी. तर हा आहे प्रीमियम बासमती राईस, खूप छान लांब लांब आहे हा आणि खूप छान असा फुगतो आणि लांबसुद्धा होतो आणि तुटतसुद्धा नाही. तर तुम्ही बघा. त्यानंतर मी सर्व इथे साहित्य घेऊन घेतलेलं आहे आपल्याला जे जे बिर्याणीसाठी लागणार आहे. सो इथे मी आता जे काही पाहिजे आपल्याला सर्व घेऊन घेते आणि कशा प्रकारे बनवायची, मॅरिनेट वगैरे काय करायचं मी तुम्हाला सांगते सर्व. हा खूप छान राईस आहे, मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, मी ना घेऊन घेते जेवढा लागते तेवढा मी यामध्ये असं बघा. खूप छान राईस आहे हा, लांब होतो आणि फुगतो. पहिले मी याला ना स्वच्छ धुवून घेणार आणि पंधरा मिनिटसाठी भिजायला ठेवणार. याला स्वच्छ धुवून घेते पहिले, दोन तीन पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचं, कारण की याला पावडर वगैरे लागून राहते, तर त्यामुळे स्वच्छ पाण्यानं. बघा किती घाण पाणी निघाले याचं. आणि तुम्हाला अजून कशा कशा प्रकारचे ब्लॉग आवडतात बघायला सांगा. आता डेली रुटीनमध्ये मी टाकणार, डेली रुटीनचे रेसिपीज वगैरे टाकत जाणार, म्हणजे रेसिपी करताना ब्लॉग्स किंवा इतर काही ब्लॉ ब्लॉग्स वगैरे पण टाकत जाणार. कुठे बाहेर वगैरे गेले फिरायला तर मी सु ते सुद्धा ब्लॉग इथे टाकत जाणार. तर तुम्ही सांगा मला सर्वजण, मला आवडणार की नाही बघायला. सो इथे मी तांदूळ धुवून घेतलेले आहे.
आता मी याला ना पंधरा मिनिट भिजत ठेवते. तर पंधरा मिनिट आपल्याला भिजत ठेवायचं, त्या तोपर्यंत आपण याला मॅरिनेट करण्यासाठी सर्व साहित्य घेतलेलं आहे इथे बघा. तर इथे बटाटा घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे, सोयाबीन घेतलेली आहे, आलं, लसूण, अद्रक, टोमॅटो आणि दही घेतलेलं आहे. दही आपल्याला एवढं काही लागणार नाही, थोडंच लागणार. तर हे बघा, तर बघा मी इथे ना सोयाबीन जे आहे ते उकळायला ठेवते, जेणेकरून आपल्याला मॅरिनेट व्हायला मदत होईल. तर मी इथे एवढी सोयाबीन घेतलेली आहे, ठेवते आणि थोडा वेळ आपण याला उकळून घेऊ, जेणेकरून मस्त मॅरिनेट होण्यासाठी आपल्याला मदत होईल. सो मी आता तोपर्यंत बाकी सर्व काढून घेते. तर हे बघा, मी इथे दही घेऊन घेतलेलं. तुम्हाला कोणती कोणती बिर्याणी आवडते, मसाला, व्हेज, अंडा, नॉनव्हेज, चिकन, पुलाव. सो इथे बघा मी हे दही घेतलेलं आहे. हे जास्त आंबट पण खत आंबट पण नाही आणि पण नाही. सो मी इथे टोमॅटो सर्व मी चिरून घेते आधी. सो let it be चिरून घेते पटकन. मोठे मोठे पीस आपल्याला करून घ्यायचे. रोजचं काय बनवा जेवणामध्ये प्रश्नच पडतो. सो मी आज बन बिर्याणीच बनवते. काल राजमा चावल बनवला होता. तर इथे टोमॅटो थोडंसं ना खराब आहे वाटते, सो मी कट करून घेतलं. बघा इथे थोडंसं ना खराब होतं, त्यामुळे मी कट करून घेतलं. पटापट पटापट चिरून घेते. मोठे मोठे स्लाइस करायचे, छान लागते मॅरिनेट केल्यानंतर. तुम्ही इथे एक टमाटर, एक बटाटा, आलं, लसूण आणि हे घेतलेलं आहे. सो कोथिंबीर संपली, बाजारात काही जाणं झालं नाही यांचं, तर कोथिंबीर बघू आता थोड्या वेळानं पाठवते यांना बाहेर आणि कोथिंबीर आणायला लावते. सो आपले ना हे <laughs> सोयाबीन आहे ना होत आली. लाईट गेली, बराच वेळ झाला लाईट गेली, लाईटचा खूप प्रॉब्लेम चालू आहे. तर लाईट डीम असल्यामुळे चार्जिंगवाला लाईटसुद्धा लागत नाही आहे. तर थोडं तुम्ही व्हिडिओमध्ये समजू शकता. तर बघा मी ते सर्व कट करून घेते.
तर मी जिरं घेते इथे, हे बघा जिरं वगैरे टाकून घेते कारण मला करायचं आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे धने पावडर. सो मी इथे धने पावडरसुद्धा घेऊन घेते. त्यानंतर लागणार आहे आपल्याला बिर्याणी मसाला. सो माझ्याकडे आहे ना एक हा आहे बिर्याणी मसाला आणि एक हा आहे. सो मी हा वाला यूज करून घेते आज. हे बघा खूप छान आहे शाही बिर्याणी मसाला, हा राहू देते. तर बघू शकता आपले हे पण झालेले आहे सोयाबीन. पाणी निथळून स्वच्छ पिळून घेतले त्याला आणि त्याला आपल्याला फ्राय करायचं होतं. तर म्हटलं कढई कुठे यामध्येच करून घेऊया. मी यामध्ये थोडंसं तेल टाकून सोयाबीनला थोडंसं फ्राय करून घेते, जेणेकरून त्याची टेस्ट अगदी छान लागेल आणि मॅरिनेट व्हायला पण खूप छान लागेल. तर मी इथे पूर्ण पाच मिनिट याला फ्राय करून घेते आणि नंतर
वाव, लाईन आली. तर लाईटचा खूप इश्यू आहे, तर लाईट गेलेली होती, तर आता आलेली आहे फायनली. लाईट नसली की अंधारात सुचत सुद्धा नाही. तर हे बघा लाईट आली, मी हॅप्पी झाली लाईट आल्यामुळे. तर आता आपण पुढचा ब्लॉग बनवायला तयार करू सुरू करूया, कारण की लाईट नसल्यामुळे मी थोडंसं स्टॉप करून ठेवलं होतं. तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मी सोयाबीनसुद्धा फ्राय करून घेतलेली आहे आणि आता मॅरिनेट करूया आपण. चला हे बघा मी सर्व साहित्य इथे घेऊन ठेवलेलं आहे, सुद्धा मॅरिनेट करून ठेवलं आहे. तर आता टाकून घेऊया. तर मी इथे ना सोयाबीन टाकून घेते आधी. हे बघा मॅरिनेट करून घेतलं याला आता दहा मिनटं झाले. आता आपण मस्त बिर्याणीला फोडणी घालूया. आता आपले तांदूळ सुद्धा भिजलेले आहे इथे, हे बघा. तर आपल्याला याला जास्त काही करायची गरज नाही राहणार. तर आता आपण यातलं पाणी जे आहे ते पूर्ण निथळून घेऊया. सो इथे मी पाणी पूर्ण निथळून घेतलं आहे. नंतर मी इथे कुकर ठेवला आहे.
चला तर आता पटकन मी गॅस लावला, कुकरमध्ये तेल सुद्धा टाल घालून घेते.
तेल घातलं कुकरमध्ये. त्यानंतर आपल्याला जे मसाला करून ठेवलेला आहे ना आपण आलं लसणाचा पेस्ट, ते घालून घ्यायचं आहे. तेल तापलं का नाही बघावं लागेल. तर तेल जे आहे ते तापलं आहे. सो मी याच्यामध्ये घालून त्यानंतर तेजपत्ता आणि जो आपण कांदा ठेवलेला होता ना अर्धा चिरलेला, तो सुद्धा आपण यामध्ये घालून घेऊया. तर आता आपल्याला मसाले वगैरे घालायची गरज नाही, फक्त आपल्याला बिर्याणी मसाला यामध्ये घालावा लागणार आहे. तो मी या आता तर आपल्याला समाधानी असते.
जास्त जागी ठेवला आहे.
मी सर्व जास्त जागी ठेवून देते. तर बघा इथे ना तुम्हाला दाखवते
मी इथे घालून घेतलेला आहे बघा.
त्यानंतर काही वाटत नाही हे दिलं तर त्यामध्ये खडा मसाला वगैरे घालायची गरज नाही, कारण की जे आपण बिर्याणीचा मसाला यूज करणार आहे ना त्यामध्येच खडा मसाला असतो. तर हे बघा आपला इथे थोडासा कांदा लाल होत आलेला आहे. तर तुम्ही बघू शकता आता कांदा लाल झालेला आहे. आपण हे मॅरिनेट केलेलं पूर्ण जे मिश्रण आहे ते यामध्ये घालून घेऊया. खूप छान असा फ्लेवर येतो दह्याने वगैरे, दही टाकल्याने पूर्ण बटाटा सोयाबीन ते ॲब्झॉर्ब करून घेता. आणि तुम्ही जास्त तेल जरी टाकलं नसेल तर ऑटोमॅटिक तेल सुटतं. हे बघा दिसतंय का तुम्हाला, कारण दह्याला जास्त तेल असतं, घी असतं, त्यामुळे तेलसुद्धा सुटतं. तो खूप छान असा हे झालेला आहे, कलर आलेला आहे बघा. इझी आणि कुकरमध्ये फास्ट होता, काही वेळ लागत नाही ही बिर्याणी व्हायला. आता आपण यामध्ये एव्हरेस्टचा शाही बिर्याणी मसाला घालून घेऊया. तुम्हाला जेवढा वाटेल तेवढा तुम्ही घाला तुमच्या हिशोबाने. हे बघा खूप छान असा सुगंध येतो. आणि याला पाच मिनिटं आपण झाकण ठेवून होऊ देऊ. सो ते पूर्ण फ्लेवर जो आहे तो बटाट्यामध्ये आणि सोयाबीनमध्ये उतरेल. तर पाच मिनिट झालेले आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपल्याला यामध्ये फ्लेम कमी करते मी.
हे बघा पूर्ण वाफच आली. हे बघा, मी तुम्हाला वरून दाखवते. तर आता यामध्ये आपल्याला हे जे तांदूळ आहे भिजवलेले ते घालून घ्यायचे आहे. पूर्ण तांदूळ घालून घेऊया आपण. आणि जास्त वेळपर्यंत जास्त काही पाणी आपल्याला टाकायचं नाही आहे यामध्ये, कारण की आपले तांदूळ जे आहे ऑलरेडी मुरलेले आहेत. सो मी इथे हे बघा बघा मी बोलली की यामध्येच खडा मसाला असतो. बघा तुम्हाला दिसतोय का? हे बघा परत लाईन गेली. अरे यार, ह्या लाईटचा खूप प्रॉब्लेम हा. तुम्ही इथे घालून घेतला. त्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी जास्त घालायचं नाही आहे, थोडंसंच घालायचं आहे. मी इथे पाणी घालून घेतलेलं आहे. आणि पाणी घातल्यानंतर तुम्हाला यामध्ये कोथिंबीर वगैरे टाकायची असेल तर टाकू शकता, तुम्हाला तूप वगैरे टाकायचं ते सुद्धा टाकू शकता, काजू बदामसुद्धा टाकू शकता. सो पुदिना नव्हता म्हणून मी टाकलेला नाही. तर आता हे मी थोडंसं पाणी घालून थोडा वेळ होऊ देते असं, आणि नंतर याला झाकण लावून दहा मिनिट फक्त मी याला शिजवून घेणार आहे. तर दहा मिनिटांनी मी तुम्हाला दाखवते कशा प्रकारे झालेली आहे आपली बिर्याणी. चला तर आपण बिर्याणी लावून दिलेली आहे. तोपर्यंत मी सर्व ना इथं आवरून घेते.
माझे पूर्ण भांडे वगैरे घासून झाले आहे, स्वच्छ आणि क्लीन करून ठेवलेलं आहे आणि आपला कुकर इथे चालू आहे. आपण बघून घेऊया. हे बघा अशा प्रकारे झाली.
चला तर आता बघून घेऊया आपण बिर्याणी झाली की नाही. दहा मिनटं पूर्ण झालेले आहे. सो मी याच्यासोबत कढीसुद्धा केलेली आहे, कारण की मला कढी आणि ह्यांना पण कढी खूप आवडते, त्यांनी मला कढी करायला लावली. तर बघू शकता तुम्ही, मी कढीसुद्धा करून घेतलेली आहे याच्यासोबत. बघा खूप छान अशी मोकळे मोकळे खिले खिले एक एक राईस वेगळा वेगळा झालेला आहे. अशा प्रकारे आपली बिर्याणी झालेली आहे. तर तुम्ही बिर्याणी करताना हाच राईस वापरा आणि खूप छान अशा प्रकारे बिर्याणी बनवा. सो चला आता जेवण करायला. तुम्ही आता हे सर्व हॉलमध्ये घेऊन चालले बघा. तर आपली कढीसुद्धा कशी वाटली तुम्हाला कमेंट करून सांगा. तर व्हिडिओ कसा वाटला बिर्याणीचा कमेंट करून नक्की सांगा. या पटका पटापट सर्वांनी जेवण करायला. सो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईबसुद्धा करा. चल भेटूया पुढच्या ब्लॉगसोबत. बाय.